कानपूरच्या चकेरी उड्डाणपुलावर एका यूट्यूबरने थेट पुलावर उभं राहून वीस रुपये आणि दहा रुपयेच्या नोटा फेकल्या आणि पाहता पाहता संपूर्ण परिसरात गोंधळ माजला. खाली उभ्या असलेल्या लोकांनी नोटा उचलण्यासाठी एक झुंबड घातली. या घटनेचा व्हिडिओ सध्या socialmedia वर प्रचंड व्हायरल होत आहे. काही रिपोर्टनुसार या यूट्यूबरने तब्बल पन्नास हजार रुपयेची रोख रक्कम उड्डाणपुलावरून खाली टाकली. मात्र त्याच्या व्लॉगमध्ये तो बंकेतून लहान मुलाच्या नोटा काढताना दिसतो, त्यामुळे त्याने नेमकी किती रक्कम फेकली हे अजून स्पष्ट झालेलं नाही. ही संपूर्ण घटना socialmedia वर प्रसिद्धी मिळवण्यासाठी करण्यात आल्याचं म्हटलं जात आहे. अनेकांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत, तर काहींनी या कृतीला गरिबांना मदत करण्याचा नवा मार्ग असंही संबोधलं आहे. मात्र नाणी किंवा नोटा जमिनीकडे फेकण्यापेक्षा गरजू लोकांच्या हातात प्रत्यक्ष देणं अधिक योग्य ठरलं असतं, असं मत अनेकांनी व्यक्त केलं आहे. या प्रकाराबाबत पोलिसांकडून कोणतीही अधिकृत कारवाई झालेली नाही. पोलिसांनी सांगितलं की त्यांच्याकडे अद्याप अधिकृत माहिती नाही, पण तपास करून योग्य ती कारवाई केली जाईल. दरम्यान socialmedia वर मात्र लोकांची विविध मतं उमटत आहेत. काहींना हा स्टंट वाटतोय, तर काहींना एक वेगळा मदतीचा प्रयत्न. तुमचं काय मत आहे? अशा गोष्टींना प्रोत्साहन द्यावं का नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.